आज आनंद झालाय बर्थडेला, आलो प्रेझेंट घेऊन तुला. आज आनंद झालाय बर्थडेला, आलो प्रेझेंट घेऊन तुला. तुम जियो हजारो साल, happy birthday to you Balaram दादा. तुम जियो हजारो साल, happy birthday to you.
Bhiwandi तालुक्यातील टेमघरपाडा येथे स्थायी समिती सभापती तथा ज्येष्ठ नगरसेवक तसेच नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, गोरगरिबांची दीनदुबळ्यांची मदत करणारे असे दिलदार व्यक्तिमत्व दानशूर राजा बाळाराम मधुकर चौधरी यांचा एकसष्टवा वाढदिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात आला आणि या शुभप्रसंगी त्यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे, शुभेच्छुकांचे बाळाराम चौधरी यांनी मनापासून आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त टेमघरपाडा शाळेमध्ये वृक्षारोपण देखील त्यांच्या वतीने करण्यात आले. त्यासोबतच त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते देखील व्यक्त केली. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
सेवा करत आहेत. आपल्या पाईपलाईन विभागीय विद्यापीठ मंडळ टेमघर या शैक्षणिक संस्थेचे ते ज्येष्ठ सल्लागार आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ते नुसते सल्लागार नाही तर ते क्रियाशील सल्लागार आहेत की ज्यांच्या माध्यमातून आज ही संस्था आतापर्यंत या विभागातील दानशूर व्यक्तींच्या दातृत्वावर ही संस्था चालत आलेली आहे. आणि याच्यामध्ये गेल्या काही काळामध्ये आम्हाला मोठी देणगी लाभली होती, परंतु या संस्थेचे माजी अध्यक्ष शंकर भोईर सर यांच्या माध्यमातून आदरणीय बाळाराम चौधरी साहेब यांनी या आपल्या संस्थेला पाच लाख रुपयाची मोठी देणगी दिली, एक हाती रक्कम दिली. हे खरोखर आहे महत्वाचा भाग या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करायला लागेल. या वाढदिवसानिमित्तानं उपस्थित संस्थेचे माजी अध्यक्ष आणि माजी प्राचार्य आणि आणखी सोबती माझे संचालक सगळे सोबती आणि विशेषतः म्हणजे ज्यांना आरोग्य निरीक्षक म्हणून त्यांना पद मिळाले ते आमचे संतोष पाटील मित्र यांचंही टाळ्या अभिनंदन करा. तुमच्या कर्तृत्वाचा झरा आपल्या या विभागात जरा झळकू द्या अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. चौधरी साहेबांबद्दल बोलायचं, आम्ही तसे वर्गमित्र आहोत, पण नगरसेवक या पदापासून जर आपण त्यांचा प्रवास सुरू बघी प्रवास झालेला बघितला तर तो प्रवास उत्तरोत्तर वाढत गेला आणि एक वेळ नाही, दोन वेळ नाही, तीन वेळ नाही, सर्व सतत सात वेळा हा या भिवंडी शहर महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून निवडून येण्याचा मान आमच्या चौधरी साहेबांना मिळाला.
तर मंडळी, आपले सर्वांचेच लाडके बाळाराम दादा चौधरी, शुभेच्छुक युवा बाल सेना, आज दादांचा वाढदिवस आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आनंद झालाय बर्थडेला, आलो प्रेझेंट घेऊन तुला. आज आनंद झालाय बर्थडेला, आलो प्रेझेंट घेऊन तुला. तुम जियो हजारो साल, happy birthday to you Balaram दादा. तुम जियो हजारो साल, हॅपी बर्थडे टू you.
सर्वांचे लाडके बाळारामदादा चौधरी यांचा आज वाढदिवस आहे. बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
धन्यवाद.
अरे डीजे वाजलाय, आवाज घुमलाय टेमघर गावाला. अरे डीजे वाजलाय, आवाज घुमलाय टेमघर गावाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया बाळाराम बाबाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया बाळाराम बाबाला. शुभेच्छुक प्रदीप भाऊ बाळा. अरे गोरा गोरा पान दिसायला छान लई देखण्या रूपाचा. गोरा गोरा पान दिसायला छान लई देखण्या रूपाचा. आज बड्डे आहे, बड्डे आहे आपले बाळाराम बाबाचा. आज बड्डे आहे, बड्डे आहे आपले बाळाराम बाबाचा. धन्यवाद. अरे बॅनर लागलाय चौका चौकाला ना जगमग टेमघर गावाला. बॅनर लागलाय चौका चौकाला ना जगमग टेमघर गावाला. आपले दिलाचे दिलदार बाळाराम दादा केकान माकला. आपले दिलाचे दिलदार बाळाराम दादा केकान माकला. अरे गाड्याला न वाजलाय एक, गाड्याला न वाजलाय एक, अरे गाड्याला न वाजलाय एक. टेमघर गावाची आग ना बाळाराम दादाचे बड्डेचा काप केक, ना बाळाराम दादाचे बड्डेचा काप केक.
चार जुलै दोन हजार चोवीस त्यांचा हा साठ वर्ष आजच्या दिवसाला त्यांना पूर्ण होतात. एकसष्टाव्या वर्षामध्ये ते प्रवेश करतात. माझ्याकडनं टेमघर, टेमघरपाडा, भादवड आणि तिन्ही गावातर्फे मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जीवो हजारो साल, हर साल के दिन हो पचास हजार. आजचा हे प्रोग्राम सिद्धिविनायक प्लाझाचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष मिळून याही सगळ्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टूर बोलो, समाज सेवा में बढ़ चढ़ के हिस्सा लेते, कभी भी बोलो, एनी टाइम हमारे दादा हाजिर रहते हैं दुख सुख में हम लोग के। हमारे सिद्धिविनायक प्लाजा हाउसिंग सोसाइटी के सभी सदस्य और हमारे माजी अध्यक्ष दत्ता कलस्कर, सेक्रेटरी माजी शीतला प्रसाद मिश्रा, हमारे घनश्याम भाई, सब हमारे जितने भी लोग हैं सब, प्रमोद भाई रथ वाले, सब हमारे बच्चे लोग सब आए हुए हैं दादा के जन्मदिन की शुभेच्छा देने के लिए। दादा के लिए हम लोग शंकर भगवान, श्री राम, गंगा जमुना सरस्वती सबसे प्रार्थना करते हैं, स्वस्थ और मस्त रहे और दादा हमारे ऐसे कार्य करते रहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.
आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस आमचे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय नगरसेवक तसेच महानगरपालिकेचे, भिवंडी महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम दादा चौधरी यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना साई श्रद्धा मित्रमंडळ तसेच आर्यन सिटी मित्रमंडळातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. देवाच्या चरणी प्रार्थना करतो व दादांचं प्रेम आमच्यावर असंच कायमस्वरूपी राहावं आणि देवाने त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं ही देवाचरणी प्रार्थना.
परम आदरणीय हम सबके चहेते और इस भिवंडी शहर के सम्माननीय आदरणीय परम आदरणीय श्री बालाराम मधुकर चौधरी साहब का आज इकसठ इकसठवां जन्मदिन बहुत हर्ष उल्लास के साथ इस बालाराम चौधरी साहब की ऑफिस के प्रांगण में मनाया जा रहा है और इस भरी सभा में सभी लोगों की उपस्थिति है और सभी लोग दिल से चाहने वाले हैं, इसीलिए यह दानशूर राजा कहे जाते हैं और हमारी सिद्धि विनायक प्लाजा सोसाइटी के लिए यह तन मन धन हमेशा खड़े रहते हैं और इनका सहयोग हम सभी को और यहाँ उपस्थित सभी लोगों को हमेशा मिलता रहता है. मैं प्रभु श्री रामचंद्र जी से कामना करूंगा कि साहेब दिन दूना रात चौगुना बढ़े और इनकी आयु और स्वास्थ्य में हमेशा तरक्की रहे और यह हमेशा ऐसे ही खड़े रहें हम लोगों के साथ में. और इसी शुभकामना के साथ इनको जन्मदिन की बहुत बहुत बधाई और शुभकामना देता हूं और इसी के साथ अपने दो शब्द को विराम देता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.
श्री बाळाराम चौधरी साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व त्यांचे हितचिंतक आणि त्यांचे छोटे बंधू पद्माकर शेठ, ह्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देताना एवढंच म्हणेन का पंढर पंढरपूरच्या पांडुरंगाला अशी विनंती करेन की आमच्या साहेबांना उदंड आयुष्य दे आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात त्यांना लखलखीत यश मिळो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शुभेच्छा.